पण मग ते रिअलाइज रिअलायझेशन होतं ना की येस, आता हीच जी व्यक्ती आपण तिला सांगून टाकूया की माझं तुझ्यावर प्रेम आहे बाबा. ते एक रिअलायझेशन कधी एक रात्र जाते विचार करणार एखाद्या व्यक्तीच्या वगैरे, असं काही घडलं होतं का दोघांच्या बाबतीत?
काही.
माझ्या बाबतीत बोलशील ना, म्हणजे तिचंही तेच आहे, पण म्हणजे आमच्या दोघांचंही की पहिलं आणि शेवटचं प्रेम होतं.
हम्म.
म्हणजे
हम्म.
हो.
याच्या हा म्हणजे याच्या आधी कोणाला प्रपोज केलं नव्हती दोघांनी,
पहिलंच रिलेशनशिप.
नाही, नाही.
कारण ही गोष्टच माहिती नव्हती.
गुड. हं.
आणि म्हणजे मी तिला विचारलं ते पण जरा इंटरेस्टिंग होतं काहीतरी, बरोबर ना?
हं.
काय माझं लक्ष लागत नाही वगैरे असं काहीतरी बोललो होतो मी.
आम्ही तुझ्यात गुंतत चाललोय असा डायलॉग
हं, हं.
म्हणजे तिला फोन केला की मी
मला अजूनही आठवतो तो.
कसं?
गुंतत चाललोय, माझं लक्ष लागत नाही आणि हे काय ते मला कळत नाही, पण आहे बाई काहीतरी कुछ हे.
पण तेव्हा टेक्स्टिंग म्हणजे मोबाईल वगैरे काय नसेल,
छे छे छे.
नाही, नाही. आम्ही पी सी ओ वरून बोलायचो.
भेटणं वगैरे पण कधीतरी तुम्ही कॉलेजला आलात तेव्हा भेटत असाल, फिरायला वगैरे, मग तेव्हाच ते प्रेम कसं म्हणजे कसं होतं ते ऐकायला आवडेल.
म्हणजे मी अ, आता मी तो इन्सिडन्स कधी शेअर केला नाही कोणाशी.
हं. हं.
मी याला जेव्हा हो म्हटलं ना, म्हणजे त्याने प्रपोज केलं. माझी एक खास मैत्रीण होती स्नेहा पाखरे म्हणून.
हं, हं. हं.
तर अ, तिला मी सांगितलं, म्हटलं अगं असं-असं आहे, प्रसादने मला प्रपोज केलंय.
हं.
तर तिने एवढ्या कॉन्फिडेंटली मला सांगितलं ना, तू नाही म्हणाली असशील ना?
हं.
म्हटलं नाही बाबा, मी हो म्हणाले त्याला.
हो.
तर ती मला एवढी ओरडलेली, का हो म्हणालीस तू? म्हटलं माहिती नाही, म्हणजे काहीच माहिती नाही आम्हा दोघांनाही.
कारण इमेजच टपोरीची होती ना, म्हणजे
हां.
हां.
तिचं स्नेहाचं असं तू का हो बोललीस त्याला, काय तू तुझ्याकडनं अपेक्षा नाही आहे वगैरे.
हां.
आणि मला ती फिलिंगच माहिती नव्हतं की आता हे म्हणजे आता मला हेही आठवतं की मी तिला प्रपोज केलो, मी तिला प्रपोज केलं, ती हो बोलली. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं असं होतं, बरं हो आता पुढे काय,
पुढे काय? <chuckles> तेव्हा तुम्ही म्हणजे एफ वायलाच सेकंड इयरला होतात की
आणि ना त्याने प्रपोज सेकंड इयर हो,
फर्स्ट second इयरला सेकंड
second first second year?
सेकंड इयरला.
इयरला
ओके.
त्याने प्रपोज करण्यापासून मी हो बोलेपर्यंत ही त्याने कविता लिहिली होती हां.
हं, हं, हं.
प्रॉपर.
ए ती वाईट होती.
आठवत नाहीये, पण लिहिली होती त्याने खूप छान.
लिहिली होती.
माझ्याकडे अजूनही जपून ठेवली मी ती कविता.
वॉव!
मला त्यातली एक मला त्यातली एक ओळ काहीतरी आठवते, ती खूपच फालतू ओळ होती काहीतरी.
आज आणली असती तर ऐकायला मिळाली असते. <chuckles>
लगेच हो म्हणाली तर ते तुझं लक, नाहीतर लटकत राहशील जसं भिंतीवर लटकतो डोनाल्ड डक, अशी काय अशी काहीतरी लाईन होती,
काय हो, हां. <laughs> असं काय खूप छान कविता लिहिली होती त्याने या पूर्ण फुल स्केलवर.
आणि तुम्ही ह्या कवितेने इम्प्रेस झाला होतात का? Donald Duck. <laughs>
अशी काहीतरी ती. मला ती एक लाईन, कारण ती लाईन तिने दहा वेळा वाचून दाखवली होती, इतकी वाईट लाईन आहे,
हो, हो. तशी.
<chuckles>
लक आणि डोनाल्ड डक तू असं यमक जुळवलंयस करून.
पण काय एक असं फीलिंग का फीलिंग नाही म्हणताय ना, काय असं प्रसाद सरांमध्ये होतं जे तुम्हाला डायरेक्टली विचार न करता, जसं तुम्हाला म्हणा तुमची मैत्रीण म्हणाली मला कॉन्फिडंट, मला मी एवढी कॉन्फिडंट आहे की तू नाही म्हणाले असेल, पण तुम्ही हो म्हणाल. काय एक जी गोष्ट, किती वेळ घेतला?
पण ती लगेच हो बोललीच नाही. तिने
<chuckles> किती आम्ही अ, आमचं ते कॉलेजमध्ये ना गर्ल्स कॉमन रूम होती.
किती वेळ घेतला? ओके.
तेव्हा आम्ही भेटलो, बोललो.
हं.
त्या दिवशी त्याला काहीच म्हटलं नाही. मी दुसऱ्या दिवशी मग त्याला हो म्हटलं.
हं.
पण ते अ, हे असं नाही, अ, हा विचार करून की त्याने मला तेव्हा प्रपोज करताना सगळं सांगितलं होतं, माझ्या घरातलं हे, मी
हम्म.
भाई भाई ये प्रपोज सुना ही नहीं होगा किसी ने, मतलब कोई प्रपोज ऐसा,
इथे राहतो,
आज ऐकायला आवडेल प्लीज.
म्हणजे मला आठवतंय मी हे प्रपोज असं कोणी केलं मला ऐकवत नाहीये. मी तिला प्रपोज करतानाच हे म्हटलेलं की अं, म- म- मी गुंतत चाललो, मला आवडतोस तू, मला माहिती नाही, मी एकुलते एक आहे, मी जाडा आहे थोडा, मला माहिती आहे, म्हणजे बाकी पोरांसारखी बाईक नाही माझ्याकडे, बजाज चेतक आहे, पण मी पुढे कधीतरी बाईक घेईन, स्कूटरवर तुला वन साईड बसावं लागेल एवढं.
हम्म. हम्म. हम्म.
<laughs> म्हणजे स्कूटरवर पोरींना असं बसता येत नाही ना, ते स्कूटरवर वन साईड, कारण आमची स्कूटर पण ती दोन सीटवाली होती, एक ती उंच आणि एक मागची.
एवढं? हा. हा हा हा. हा. अच्छा.
तर हे सगळं मी तिला सांगितलं होतं. म्हटलं अभ्यासाचं माहिती नाही, आता दहावीला अठ्ठ्याऐंशी टक्के होते, ते बारावीला डायरेक्ट बेचाळीस टक्क्यावर आलेत, <laughs> पंधरावीचं मला माहिती नाही.
हम्म.
हे सगळं मी एवढं क्लिअर बोललो. म्हटलं दुधाचा धंदा आहे आमचा,
सगळं सगळं.
ओके.
मी नाटकं बिटकं संध्या सकाळी करतो, आमची चार घरं आहेत, Then मी सकाळी दूध लाईन टाकायला जातो, आता बाबांनंतर ते दुधाचा धंदा मीच सांभाळतोय, सकाळी पाच साडेपाचला उठावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर मी अं, गंगूबाई नॉन मॅट्रिक सिरियलला असिस्टंट डिरेक्टर म्हणून राजेश तरंगडे त्यावेळी जॉईन झालो. मग मी तिला दिनक्रम सांगितला अख्खा माझा, साडेपाचला मी दूध लाईन टाकतो, मग नऊला लेक्चर, नऊला प्रॅक्टिकल अटेंड करतो, नंतर सगळ्यांना प्रश्न पडतो की मी कुठे जातो, तर समोरच बसरा स्टुडिओ आहे, तिथे गंगूबाई नॉन मॅट्रिक सिरियलचं शूटिंग चाललंय, तिकडे मी असिस्टंट म्हणून लागलोय, पण मी अं, सध्या स्टा म्हणजे काय म्हणतात ते शिकाऊला म्हणून लागलोय, मग काय मला पेमेंट नाही आहे तिकडे, महिन्यात एखाद दुसऱ्या एपिसोडमध्ये छोटासा रोल करतो, त्यावेळी पेमेंट मिळतं, असं सगळं क्लिअर सांगितलं होतं तिला.
अख्खा दिनक्रम. हम्म. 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 हम्म.
तिला मला ते- तेच आवडलं असं, I don't know.
हा, म्हणजे एवढं जनरली प्रपोज करता, म्हणजे तो काय म्हणालेला की मला प्रपोज करता येत नाही पण मी करतोय.
या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर की नाही. <laughs>
मग ह्याच्यावरून आपल्याला ऑनेस्टी कळते ना, एक बायकांना सिक्स सेन्स असतो.
कळते. ऑनेस्टली केलं.